सगळ्यांना उद्याच्या मैदानाची आतुरता लागलेली आहे. सगळे टॉपच्या पायऱ्यात आहेत. नक्कीच तो येतोय घाटाचा राजा ज्याला म्हणतात तो बैल येतोय त्या मैदानात. तो 11 तारखेला बैल आलेला आत्ता मागच्या हिंदकेसरीच्या मैदानात, परंतु त्याचा पैरा होता कळंबीचा शंभू. गाडीचा निकाल हा सुट्टा होता गटाला, परंतु सेमीला टाकाटाकी झाली आणि कळंबीचा शंभू थोडासा कमी पडला. नक्की बघितलंय तुम्ही त्याचा पळ त्या घाटाचा राजाचा. त्या बैलाच्या नावावरती 3 थार आहेत, 5 ट्रॅक्टर, 20 का 30 अशा टू व्हीलर आहेत. एक टॉपमध्ये पळणारा पुणे जिल्ह्यातला, जे घाटाचं मैदान असतं बघा, त्याला जॅकी वगैरे कोण नसतो, 2 बैल पळतात आणि पुढे सेकंद असतो. तोच खेळातला तो एक टॉपचा बैल. त्या बैलाने धुमाकूळ घातलाय तिथं. त्या बैलाला शर्यत एवढी जोरात खेळतो तो, एवढा जोरात जोरात पळतो. अनेक विक्रम त्याच्या नावावरती आहेत. नक्कीच मन्याभाईच्या ज्या खेळामध्ये तो खेळत होता तोच येतोय जलवा. जलवाबद्दल बोलतोय आपण, तोच जलवा ज्या जलवाने कमाल केली होती प्रथमच पळून 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये, आणि तो जलवा येतोय आता 16 तारखेला, म्हणजेच उद्या 61 फटा माळशिरस मैदानात. त्याचा पैरा टॉपचा आहे, चिमण्यासोबत त्याचा पैरा आहे किंवा लखन, या 2 बैलांच्या सोबत त्याचा पैरा आहे. कन्फर्म झाले. तुम्ही त्यांचे इंस्टाग्रामला व्हिडिओ बघा त्या बैलाचे, तिथे समजेल तुम्हाला काय बैल आहे तो. खूप खूप बेकार पळतोय तो, लय स्पीड आहे त्या बैलाला. खालूनच एवढं स्पीड आहे ना की तोंडाला एवढं स्पीडनं ओढतो. नक्कीच त्या दिवशी थोडासा शंभू कमी पडला बरं का. नक्कीच त्याने टक्कर दिली असती चांगल्या मातबर बैलांना. नक्कीच आता मी बकासूर फॅन आहे, मला पण थोडीशी भीती वाटते, कारण की तो बैल पळतोय, तो चांगल्या पायऱ्यात येतोय, टॉपच्या पायऱ्यात येतोय. आणि त्याचा पळ सगळा बघितलाय मी, त्याचे व्हिडिओ पण बघितलेत. घाटावरती शर्यत त्या मी बघतो सेकंदाच्या. नक्कीच खूप मोठं आव्हान असेल, कारण बकासूर आपला घोटच्या सर्जासोबत आहे, परंतु असं वाटतंय की हा बैल टक्कर देईल बरं का, कारण तमाम लोकांच्या नजरा त्या जलवाकडे लागल्यात. सेम लखनसारखा बैल दिसतोय बरं का तो, लखनसारखा सेम बैल आहे, पण त्याचा पळ चांगलाच आहे. टॉपच्याच पायऱ्यात तो येणार आहे उद्या. चिमण्या किंवा लखन ह्या दोघातच आहे तो पैरा त्याचा. मला नाही वाटत की ही गाडी कोण रोकेल, कारण बकासूरला एक मोठं आव्हान असेल, चॅलेंज असेल, आणि बकासूर आव्हान स्वीकारतो. कोणीही कितीही मोठा असू द्या बैल, त्याच्या पुढे शून्य आहे बकासूरच्या समोर. परंतु कधीच कोणाला या बैलगाडा क्षेत्रात कमी समजायचं नाही, कारण सगळे बैल तयारीनिशी येतात. मला खूप आनंद वाटतो ज्यावेळेस आपला बकासूर गट सेमी फायनल काढतो, परंतु एक मनामध्ये एक थोडीशी भीती आहे माझ्या, कारण की हा बैल जर आला तर काय सांगू शकत नाही बरं का निकाल, कारण या बैलाकडे स्पीड आहे, चांगलं स्पीड आहे. कारण आता तुम्ही बघितले तो जो खेळ आहे सेकंदाचा खेळ, जो शंकरपटाचा जो खेळ आहे, शंकरपटचा खेळ वेगळा आहे, तो पण सेकंदाचा आहे आणि हा घाटावरचा खेळ तो पण सेकंदाचा आहे, परंतु हा वेगवेगळा खेळ आहे. या वेगवेगळ्या खेळातून बैले या आपल्या तीन फेरीच्या मैदानात येत आहेत. कारण का? कारण बैलाला मान मिळतोय, सन्मान मिळतोय, बैल हा ओळखला जातोय सबंध महाराष्ट्रात. जसा आपला बकासूर, मथुर, सर्जा असेल, सुंदर बॉस असेल, भारत असेल, सोनारपाड्याचा सोन्या असेल, असे तमाम बैल या महाराष्ट्रात जगाच्या बाहेर बघितली जाते यांची शर्यत. नक्कीच त्यांच्या शर्यत एवढा कोण बघत नाही, तिथली लोकलचीच माणसं बघतात. परंतु तो जलवा कमालीचा बैल पळतोय, तो कमाल करण्यासाठी येतोय, त्याच्या मालकाचं नाव करण्यासाठी येतोय. त्याचा पळ बघितलाय सगळ्यांनी बघितलाय, परंतु त्याच्या व्हिडिओ खरंच तुम्ही बघा, खरंच खूप पळतोय तो बैल, चांगला बैल आहे. मी असं कुठल्या बैलाला अशी नावं वगैरे ठेवत नाही, परंतु मला थोडीशी भीती वाटते त्या बैलाकडून, कारण की तो टक्कर देणारा बैल आहे. तो जर चिमण्या लखनसोबत जर पळाला तर सांगू शकत नाही बरं का, कारण की माझा व्हिडिओ मी बनवतोय त्या बैलाचं काहीतरी धमक असल्याशिवाय तरी मी बनवत नाही, व्ह्यूज येऊ वगैरे नाही येऊ, परंतु तो बैल पळतोय याच्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय, कारण की त्या बैलाचं आव्हान स्वीकारण्यासाठी आपला बकासूर सज्ज आहे आणि बकासूरला चॅलेंज आवडतंच नक्कीच. खरी लढत आता त्या बैल कोणाशी देतोय टक्कर, गट तो सुट्टाच काढणार. तुम्ही त्या बैलाच्या पळावरती लक्ष द्या, त्याचा गट आपण सांगूच ज्यावेळेस संध्याकाळी लॉट पडतील त्यावेळेस. परंतु बघूया जलवा कमाल करेल का. बकासूरला रोखण्यासाठी तो येतोय, परंतु बकासूरला रोखणं कोणी ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. चांगले चांगल्या बैलांना आता गट गावत नाही, परंतु एक चॅलेंज असेल त्या बैलाचं, कारण की ताज्या दमाचा बैल आहे तो. बघूया काय कमाल करेल. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी जलवाला. धन्यवाद.